सुरुवातीला बातमी देशातून. केंद्र सरकारनं आणलेल्या नव्या वक्फ सुधारणा कायद्याला संपूर्ण स्थगिती द्यायला सर्वोच्च न्यायालयानं आज नकार दिला. मात्र काही कलमांवरची अंतर्गत स्थगिती कायम ठेवली आहे. देशातील किमान 5 राज्यांनी नवा वक्फ कायदा लागू करण्याची नियमावली तयार करावी, तरी कोर्टासमोर सादर करावी. जोपर्यंत तशी नियमावली तयार होत नाही तोवर स्थगिती दिलेल्या कलमांची अंमलबजावणी करू नये असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. शिवाय सरकार सरसकट सगळ्याच वक्फ जमिनी सरकार दरबारी जमा करण्याचा प्रश्न नाही, पण गेल्या 30 वर्षात ज्या जमिनींची वक्फ म्हणून नोंदणी न करणाऱ्यांनी नव्या कायद्याला आव्हान दिल्यानं काहीच हाती येणार नाही असं निरीक्षणही सरन्यायाधीशांनी नोंदवलंय.
4 महिन्यांपूर्वी केंद्र सरकारनं वक्फ सुधारणा कायदा संसदेत मंजूर करून घेतला. कायदा मंजूर झाल्याच्या अगदी आठवड्याभराच्या आतच त्यातील काही संवेदनशील कलमांना सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. मंगळवारी पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयात कायद्याच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या या याचिकेवर सुनावणी पार पडली. या सुनावणीनंतर याचिकाकर्ते आणि सरकारचे समर्थक दोघांनीही विजयाचा दावा केला आहे.
रूल्स को अगर फ्रेम कर देते हैं तो फिर वो लागू हो जाएगा, रूल्स बना देंगे. हमारा शुरू से बोलना यह है कि किसी भी धर्म में कोई भी शख्स अपने धर्म को या किसी और के धर्म को जब देता है तो यह कानून नहीं है. अब मिसाल के तौर पर अगर कोई मुसलमान हुआ है और वो किसी और धर्म को देना चाह रहा है तो उस पर कानून नहीं है. और भारत के संविधान में आर्टिकल 300 के तहत मेरी प्रॉपर्टी मैं किसी को दे सकता हूं. तो सिर्फ यही धर्म के मानने वालों के लिए इस तरह का प्रोविजन बनाना, और हम बीजेपी के सरकारों से पूछना चाहते हैं कि आप देश को डेटा दे दीजिए कि किसने धर्म बदल के वक्फ को दिया है प्रॉपर्टी.
उनको इतनी रिलीफ मिली है कि जो नए वाले कानून में व्यवस्था थी कि जो 5 साल तक प्रैक्टिसिंग मुस्लिम होगा वही वक्फ कर पाएगा, उसको माननीय सुप्रीम कोर्ट ने स्टे किया है. बाकी और सारी मांगे नकार दी गई हैं. जहां तक बात यह थी कि ये डीएम के यहां सुनवाई होगी या ट्रिब्यूनल में, उस पर भी स्पष्ट कर दिया है कि जो मामले ट्रिब्यूनल में चल रहे हैं उसकी ट्रिब्यूनल में ही सुनवाई होती रहेगी, लेकिन जो नया आएगा विषय वो डीएम के सामने जा सकता है या वो आदमी कोई ट्रिब्यूनल में ले जाना चाहे तो ट्रिब्यूनल में भी, उसमें कोई अभी तक रोक नहीं लगाई है. तो इस फैसले का मैं स्वागत करता हूं. मैं आशा करता हूं कि माननीय सुप्रीम कोर्ट जल्दी से इसकी फाइनल हियरिंग कर देगा और इसका फाइनल डिसीजन भी जल्दी आ जाएगा. देखिए, बहुत सीधी सी बात है, वक्फ का मामला इतने दिन से है और लगभग 40 लाख एकड़ जमीन पे देश भर में 40 लाख एकड़ जमीन पे वक्फ बोर्ड ने कब्जा अपना दावा ठोक रखा है. ये कोई छोटी मोटी जमीन नहीं है, 2 एकड़ 4 एकड़ की मामला नहीं है, 40 लाख एकड़ का मामला है. तो इसके ऊपर पूरे देश में कानून होना चाहिए और जो नया कानून आया है मैं उसका समर्थन करता हूं, इसीलिए मैंने पीआईएल फाइल किया था. नया वाला कानून पूरी तरीके से इम्प्लीमेंट हो चुका है उस पर माननीय सुप्रीम कोर्ट ने रोक लगाने से मना कर दिया है. इसलिए अब जो नए डिस्प्यूट होंगे वो नए वाले कानून के अंतर्गत जाएंगे. केवल एक मामले पर रोक लगाई है कि 5 साल की वक्फ वही कर पाएगा कि जो 5 साल प्रैक्टिस होगा, उस वाली धारा पर रोक लगाई.
नहीं, सरकार डिसाइड कैसे करेगी? आप फ्रेम कैसे करोगे? रूल कैसे फ्रेम करोगे? आप कैसे तय करोगे कि कौन 5 साल से प्रैक्टिस कर रहा है? ये तो आस्था का विषय है, ये तो अंतर्मन की बात है. तो माननीय उच्चतम न्यायालय ने इन तमाम संवेदनात्मक पहलुओं को और छोटे-छोटे पहलुओं को देखा है. तो मैं बहुत खुश हूं और मुझे अच्छा लग रहा है. एक बहुत बड़ी लड़ाई है इस देश में वक्फ की जमीनों को बचाने की, हम उस लड़ाई को लड़ते रहेंगे.
सरन्यायाधीश भूषण गवई यांनी स्वतः या प्रकरणी स्थगिती याचिकेविषयी अंतरिम आदेश दिलाय. निकालात सरन्यायाधीश म्हणतात, याचिकाकर्त्यांची संपूर्ण कायद्याला स्थगिती देण्याची याचिका अमान्य करण्यात येते, पण नव्या कायद्यातील कलम 3 अंतर्गत 5 वर्ष इस्लाम धर्माच्या आचरणाच्या विषयीची तरतूद स्थगित राहील. सरकारला या कायद्यानं मिळालेल्या वक्फच्या जमिनी डीनोटिफाय करण्याचा अधिकार तूर्तास स्थगित राहील. कलम 9 अंतर्गत वक्फ बोर्डाच्या पुनर्रचनेविषयीच्या कलमासही स्थगिती देण्यात येत असल्याचं कोर्टानं म्हटलंय. नव्या कायद्यानं सरसकट सगळ्याच वक्फच्या जमिनी सरकार दरबारी जमा करण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. पण गेल्या 30 वर्षात ज्या जमिनींची वक्फ बोर्ड अंतर्गत नोंदणीच झाली नाही, अशांनी सुद्धा नव्या कायद्याला आव्हान दिल्यानं काहीच हाती येणार नाही असं कोर्टाचं म्हणणं आहे.
कोर्टाचं म्हणणं होतं, हे तुम्ही कसं ठरवणार की एखादा माणूस प्रॅक्टिसिंग मुसलमान 5 वर्षासाठी आहे का नाही, हे ठरवू शकत नाही. तर त्या प्रोव्हिजनवर पण स्टे आलेला आहे. कोर्टाने असंही म्हणलंय की वक्फ बोर्डचे जे सीईओ असतील, जास्तीत जास्त तुम्ही प्रयत्न करा की तो मुस्लिम समाजाचाच माणूस असायला पाहिजे होतं. ऍक्टमध्ये ते वेग होतं, त्याच्यात नॉन मुस्लिम पण बनू शकत होता. कोर्टाने सांगितलं प्रयत्न व्हायला पाहिजे की तो मुस्लिम समाजाचाच पाहिजे आणि वक्फ डिस्पोजेस नाही होणार. ऍक्ट प्रमाणे काय होत होतं, बऱ्याच ठिकाणी वक्फ प्रॉपर्टी डिस्पोजेस होणार होत्या आणि डायरेक्ट त्याच्यावर हे रेव्हेन्यू रेकॉर्ड चेंज करून त्याच्यावर सरकार त्यांचा ताबा घेणार होता. तर कोर्टाने सांगितले जोपर्यंत ट्रायब्युनल किंवा हायकोर्ट ह्याच्यावर डिसिजन देत नाही तोपर्यंत डिस्पोजेस केलं जाणार नाही. आणि वक्फ बाय युजर संबंधी कोर्टाने इंटरफिअरन्स करायचं थांबवलं आहे. वक्फ बाय युजर संबंधी त्यांनी म्हणलं आहे की त्याच्यात आम्ही इंटरफिअर करणार नाही. कोर्टाचं म्हणणं होतं 1923 मध्ये जो वक्फ ऍक्ट झाला त्याच्यात तुम्हाला तुमचं वक्फ रजिस्टर करायचं होतं. ज्यांनी आता 102 वर्ष वक्फ रजिस्टरच केलं नाही त्यांना आम्ही काही रिलीफ देऊ शकत नाही. तर हे काही 4 ते 5 प्रोव्हिजन्स आहेत वक्फ ऍक्ट मधले जे कोर्टाने तात्पुरती त्याच्यावर स्थगिती दिली आहे. आता इथून पुढे पण ह्याच्यावर विस्तृत सुनावणी होणार आहे, पण कोर्टाने स्पष्ट केलंय की पूर्णपणे आम्ही हा ऍक्ट अबॉलिश करणार नाहीये. 4-5 प्रोव्हिजन्सवर कोर्टाने स्थगिती दिली आहे आणि सरकारला सांगितलंय की ह्याच्यावर तुम्ही विचार करा, इथून पुढेही ह्याच्यात आर्ग्युमेंट्स होतील.
एप्रिल महिन्यात तत्कालीन सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनीही सरकारनं मंजूर केलेल्या या कायद्याला संपूर्णपणे स्थगिती देण्यास नकार दिला होता. त्यावेळी सरकारनं स्वतःहून कलम 3 मधील काही तरतुदींना स्थगिती देण्याची तयारी दाखवली होती.
1995मध्ये तयार झालेल्या वक्फ कायद्यातील काही तरतुदींचा गैरवापर करून कोणतीही जमीन वक्फ म्हणून घोषित करण्याचा सपाटा सुरू झालाय. त्याला संघ परिवारातील काही संघटनांनी लँड जिहाद असं नाव दिलंय. याशिवाय वक्फ बोर्डातील लोक वक्फमधील त्यांच्याकडे असणाऱ्या जमिनींचा समाजाच्या भल्यासाठी वापर न करता स्वतःच्या तुंबड्या भरतात असाही आरोप होता. वक्फ बोर्डात महिलांना कोणतंही स्थान नव्हतं. या आक्षेपांवर तोडगा काढण्यासाठी वक्फ कायद्यातील सुधारणा कायदा एप्रिल 2025मध्ये पारित करण्यात आला.
शुद्ध रूप से आस्था के संरक्षण और व्यवस्था के सुधार का है. जो आस्था है उसका संरक्षण है और जो प्रशासनिक व्यवस्था है थी उसकी सुधार का है. लेकिन अफसोस की बात है कि जो लूट की लंपट लाबी है वो लूट के लाइसेंस की छूट चाहती है. अब लूट की लंपट लाबी अगर लूट के लाइसेंस की लीगल छूट चाहती हो तो वो इसी तरह का हाहाकार, हंगामा और एक काल्पनिक भ्रम पैदा करने की कोशिश करेंगे, क्योंकि ये वो लोग हैं जिन्होंने कि वक्फ के पूरे सिस्टम को टच मी not बना दिया था और एक जो ज़मीनी जो है वो कानून था, जो संसद का कानून था, उसको आसमानी किताब बना दिया था कि साहब इसको कोई छू ही नहीं सकता. जहाँ तक सवाल है कि जो प्रशासनिक व्यवस्था है उसमें जो है वो समाज के सभी वर्गों की हिस्सेदारी, भागीदारी इस नए कानून में जो है। अब ये कहते हैं कि जी नहीं, इस सेकुलर कंट्री में कम्युनल एंट्री और नो एंट्री का फार्मूला रहेगा कि इसमें जो है वो कोई भी जो है वो दूसरे मज़हब का जो है वो इस प्रशासनिक व्यवस्था का हिस्सेदार, भागीदार नहीं बन सकता. तो सेकुलर कंट्री में कम्युनल नो एंट्री का जो है वो फार्मूला नहीं चल सकता.
नव्या वक्फ कायद्यातील अनेक तरतुदी म्हणजे रोगापेक्षा इलाज भयंकर अशा आहेत अशी मांडणी सध्या विरोधी पक्ष करतोय. सरकार मात्र काही ठिकाणी माघार घेऊन नव्या कायद्याच्या अंमलबजावणीविषयी ठाम दिसते. सरन्यायाधीश नोव्हेंबर महिन्यात नियुक्त होणार आहेत. त्यामुळे आता कायद्याची वैधता ठरवण्यासाठी जेमतेम महिना ते 1.5 महिन्याचा कालावधी आहे. वर्षाअखेरीस बिहारमध्ये विधानसभेची निवडणूक होते. बिहारमध्ये एकूण मतदारांपैकी 16 ते 17% मतदार हे मुस्लिम आहेत. त्यामुळे निर्णयाचे राजकीय दृष्टीनंही अनेक परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, NDTV Marathi.